नमस्कार मित्रांनो, मी santosh terse, आपण पाहतात maitri for technic YouTube channel. मित्रांनो, आता लोकसभेचं इलेक्शन पुढच्या महिन्यात म्हणजे एप्रिलमध्ये सुरू होणार आहे. अकरा तारखेपासून निवडणुकीचं जो टप्पा पहिला आहे तो सुरू होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर आपलं नाव जे मतदार यादीमध्ये आहे हे आपल्याला जर शोधायचं असेल तर अगदी इझी आहे. काही त्यामध्ये कठीण असं काहीच नाही. आपण मोबाईलवर देखील सहज आपण शोधू शकतो आपलं नाव मतदार यादीमध्ये, किंवा तुम्ही जर पी सीवर शोधलात तरी पण सहजच आपल्याला शोधता येऊ शकेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपलं नाव जे आहे ते मतदार यादीमध्ये आपल्याला कशा कशा प्रकारे शोधता येणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी तुम्ही हे माझं चॅनल आहे पाहू शकता. या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईबचं बटन आहे, या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन आपल्याला तत्काळ प्राप्त होऊ शकेल. ठीक आहे, चला तर आपण पाहूया. आता ह्या कोणत्याही ब्राउझरमध्ये आपण गेल्यानंतर या ठिकाणी जो ॲड्रेस बार आहे त्या ठिकाणी फक्त आपल्याला टाईप करायचं आहे सी ई ओ. एवढा आपण टाईप केल्यानंतर खाली इथे पाहू शकता तुम्ही आले C E O dot Maharashtra dot G O V dot in दोन हजार एकोणीस. ठीक आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिलीच जी आपल्याला इथे वेबसाईट मिळेल चीफ इलेक्ट्रॉल ऑफिसर महाराष्ट्र, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, हे जे निवडणूक आयोगाचं चीफ इलेक्ट्रॉल ऑफिसर महाराष्ट्र याचं वेबसाईट जी आहे ती ओपन होणार आहे इथे ऑफिशियल वेबसाईट. तर या ठिकाणी आपल्याला जर इथे तुम्ही पाहिलं खाली search your name in final electoral roll दोन हजार एकोणीस याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे बाकी काही आपल्याला करायचं नाही, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे जे पेज ओपन झालं इथे तुम्ही तुमचं नेम वाईज किंवा I D card wise अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही तुमचं मतदार यादीमधलं नाव शोधू शकता. तुम्हाला जर तुमचा I D card माहीत नसेल, ओळखपत्र क्रमांक, तर आपण इथे नेम वाईजवरती क्लिक करायचं. त्यानंतर इथे आपल्याला डिस्ट्रिक्ट किंवा असेंब्ली, तर आपण जिल्हा निवडूया. ठीक आहे, आता या ठिकाणी जिल्हा जो आहे तो आपण निवडायचा आहे. आता या हा मी माझंच दाखवतो तुम्हाला. त्यानंतर इथे आपल्याला नाव टाकायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर लास्ट नेम, मधलं नाव, आणि इथे काही कॅप्चा कोड दिला आहे तो आपल्याला सोडवायचा आहे.
सर्चवरती क्लिक करायचं. एकदम सोपं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ए सी नंबर म्हणजे दोनशे एकोणसत्तर हा जो नंबर आहे विधानसभा क्रमांक आहे तो दोनशे एकोणसत्तर. त्यानंतर part number म्हणजे यादी भाग क्रमांक एकशे एकोणपन्नास आणि सिरियल नंबर म्हणजे यादीमधला अनुक्रमांक सातशे एकोणपन्नास आणि इथे माझं नाव आहे. त्यानंतर हे जो हा जो नंबर आलेला आहे हा माझा इलेक्शन कार्ड नंबर आहे. त्यानंतर इथे काही माहिती आहे. आता ही माहिती जर आपल्याला पूर्ण बघायची, ते व्ह्यू पी डी एफ आहे. या ठिकाणी जर व्ह्यू पी डी एफ केलं तर आपल्यासमोर काय ओपन होतं आहे पाहूया. एक पी डी एफ ओपन होईल. ही जी पी डी एफ ओपन झालेली आहे ही आप ज्या यादीमध्ये नाव आहे ती यादी या ठिकाणी ओपन झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता दोनशे एकोणसत्तर कुडाळ मतदारसंघ आहे आणि भाग आहे एकशे एकोणपन्नास. रत्नागिरी सिंधुदुर्ग हे विधा लोकसभेचा मतदारसंघ सेहेचाळीस क्रमांकाचा आहे. त्यानंतर हे दोन हजार एकोणीसचं म्हणजे लेटेस्ट यादी आहे ही. ठीक आहे. यामध्ये संपूर्ण हा नकाशा यादीचा, त्यानंतर संपूर्ण यादीमध्ये जेवढी नावं असतील एकशे एकोणपन्नास नंबरची जी यादी आहे यामध्ये जेवढी नावं असतील ती सगळी नावं इथे शो होतील तुम्हाला या पी डी एफमधून. आणि या पी डी एफमध्ये आपलं जे नाव आहे ते सातशे एकोणपन्नासला नाव जे होतं ते आपण पाहू शकतो. हां, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे सातशे एकोणसाठ नंबर आहे, हा माझा यादीतला क्रमांक आणि हे नाव आहे. ठीक आहे. आता हे जर आपल्याला माहीत नसेल तर आपण अशा प्रकारे नाव शोधू शकतो. ठीक आहे. आणि ही जर पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर या ठिकाणी डाउनलोडचं बटन आहे, या ठिकाणी जर तुम्ही प्रेस केलात तर ही पी डी एफ डाउनलोड होईल. सेव्ह म्हणायचं की या ठिकाणी पाहू शकता तुम्ही हे डाउनलोड झालेली आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण नाव टाकून त्या ठिकाणी आपण आपलं मतदार यादीमध्ये जे नाव होतं ते आपण शोधून काढलेलं आहे. अशाच प्रकारे आपण ज्या ठिकाणी जर I D माहीत असेल तर I D टाकला तरी देखील तशाच प्रकारे येणार आहे. तर जर आपल्याला I D टाकायची, I D बऱ्याच वेळा आपल्याला लक्षात नसतो, पण नाव आपण टाकून सहज शोधू शकतो. ठीक आहे. तर मित्रांनो आपल्या लक्षात आलं असेल की नेमकं मतदार यादीमध्ये आपलं नाव कसं शोधायचं. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.